ह्युम केअर कंपनी आणि अधिष्ठाता डॉक्टर विजय मोहिते, लातूर यांचे आभार. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील उमाकांत गुरुबसप्पा स्वामी ही गेली अनेक वर्ष दुबई येथे स्थायिक होते. गेले 8 महिन्यांपासून ते दुबई येथे आजारी होते. दुबई येथे जवळपास गेली 8 महिने हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. दुबई येथे पेशंटला कोणीच नातेवाईक नसल्याने वैद्यकीय सेवेसाठी अडचणी येत होत्या. शेवटी दुबईतील देशपातळीवरील सामाजिक काम करणारी NGO संघटना ह्युम केअर कंपनी दुबई स्थित हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सेवेसाठी सहकार्य करीत होते. सतत उपचार सुरू असूनही पेशंटच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होत नसल्याने ह्युम केअर NGO या सामाजिक संघटनेने उदगीर येथील पेशंटच्या नातेवाईकांशी मोबाईलवर संपर्क साधून पेशंटच्या परिस्थितीची माहिती दिली. त्यावरून भारतात परत आणण्याचा निर्णय पेशंटच्या नातेवाईकांनी घेतला. भारतात परत येण्यासाठी ज्या कागदपत्रांची गरज होती ती कागदपत्रे शिव आरोग्य सेनेचे लातूर जिल्हा समन्वयक तथा विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अभ्यागत मंडळाचे सदस्य त्र्यंबक गुरुनाथ स्वामी यांनी अधिष्ठाता डॉक्टर विजय मोहिते साहेब आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन जाधव साहेब यांच्याकडून मिळवून घेतली. त्यामुळे भारतात पेशंट आणण्याचा मार्ग सुकर झाला. यामुळे त्यांचे त्र्यंबक गुरुनाथ स्वामी आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी दोघांचेही आभार मानले. सदरील रुग्णास पॅरामेडिक लिनोरा दुबई यांच्या देखरेखीखाली ह्युम केअर कंपनी NGO या सामाजिक संघटनेने 23 डिसेंबरला दुबई येथून विमानाने मुंबई विमानतळ येथे दुपारी 2 वाजता आणले. मुंबई येथून कार्डियाक रुग्णवाहिकेद्वारे डॉक्टर बीक शाहीर शाहरुख या वैद्यकीय टीमने विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय लातूर येथे पहाटे 3 वाजता आणले. डॉक्टर दयानंद सोनवणे यांनी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय लातूर येथे कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन सदरील पेशंटला ॲडमिट करून घेतले. यावेळी शिव आरोग्य सेनेचे लातूर जिल्हा समन्वयक त्र्यंबक गुरुनाथ स्वामी, निळकंठ स्वामी हरंगुळकर, अनिल स्वामी हरंगुळकर, शरणप्पा दावणगिरी सर, बसवेश्वर स्वामी कोकलगे घरणीकर आणि रुग्णाचे नातेवाईक तुषार स्वामी यांनी व्ह्यूम केअर कंपनीकडून आलेले डॉक्टर बेग आणि त्यांचे सहकारी तसेच लातूर येथील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे डॉक्टर दयानंद सोनवणे या सगळ्यांचा केलेल्या वैद्यकीय सेवेबद्दल रिपीट डॉक्टर दयानंद सोनवणे या सर्वांचा केलेल्या वैद्यकीय सेवेबद्दल पहाटे 3 वाजता विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय लातूर येथे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी महालिंग स्वामी.